जळगाव जिल्ह्यात ख्रिसमस आणि नवीन वर्ष 2025च्या आगमनानिमित्त अन्न व औषध प्रशासनाने विशेष तपासणी मोहिमेस सुरुवात केली. या मोहिमेअंतर्गत बेकरी, हॉटेल्स, केक उत्पादक आणि विक्रेत्यांची तपासणी तीव्र करण्यात आली, कारण ग्राहकांची मागणी वाढली आहे. या तपासणीमध्ये विविध महत्वाच्या बाबींची पडताळणी केली जात आहे, ज्या ग्राहकांच्या आरोग्याशी संबंधित आहेत. तपासणीमध्ये आस्थापनांची परवाना नोंदणी, कामगारांच्या वैद्यकीय तपासणी अहवाल, अन्नपदार्थ तयार करण्यासाठी वापरण्यात आलेल्या पाण्याचे अहवाल, कर्मचाऱ्यांना दिलेले प्रशिक्षण, स्वच्छतेचे प्रमाण तपासले जात आहे. त्याचबरोबर बेकरीमध्ये विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या अन्न पदार्थांचा साठा आणि त्यासाठी वापरण्यात आलेल्या घटकांचा नमुना तपासला जात आहे. या विशेष मोहिमेदरम्यान गोपनीय माहितीच्या आधारावर अन्न व औषध प्रशासनाच्या पथकाने बुधवार 11 डिसेंबर रोजी जळगावातील मेहरुण परिसरात असलेल्या न्यू बॉम्बे सुपर बेकरीवर धाड टाकली. तपासणीच्या वेळेस बेकरीमध्ये ठेवलेला मावा टोस्ट, पिस्ता टोस्टचा साठा जप्त करण्यात आला. याचे वजन 2792 किलोग्रॅम होते आणि एकूण किंमत 3,31,440 रुपये होती. यावर पॅकिंग तारीख, बिलाचा उल्लेख नसल्यामुळे या साठ्यावर कारवाई केली गेली. अन्न औषध प्रशासनाने जळगाव जिल्ह्यात पुढील काळात अशीच कारवाई सुरू ठेवण्याचे आणि स्वच्छ वातावरणात अन्नपदार्थ तयार न करणाऱ्या बेकरीवर तीव्र कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.